स्वामीनिष्ठ वीर शिवा काशीद, नरवीर बाजीप्रभू देशपांडे आणि ज्ञात अज्ञात शूरवीरांनी स्वराज्य रक्षणासाठी आपल्या प्राणांची आहुती दिली. या स्वामीनिष्ठ मावळ्यांच्या पवित्र स्मृतीला अभिवादन करण्यासाठी हिल रायडर्स ॲडव्हेंचर्स फाउंडेशनच्या वतीनं दरवर्षी राज्यस्तरीय पदभ्रमंतीचं आयोजन करण्यात येतं. यंदाही जुलै महिन्यातील 3 शनिवार रविवारी ही मोहीम आयोजित करण्यात आली आहे. ही माहिती प्रमोद पाटील आणि विनोद कांबोज यांनी पत्रकार परिषदेत दिली.
panhala ते पावनखिंड या मार्गावर घडलेला शौर्यशाली इतिहास अनुभवण्यासाठी या मार्गावर हिल रायडर्स ॲडव्हेंचर्स फाउंडेशनच्या वतीनं गेली 40 वर्ष सातत्यानं राज्यस्तरीय पदभ्रमंतीचं आयोजन करण्यात येतं, अशी माहिती प्रमोद पाटील यांनी दिली. आजच्या युवक युवतींना इतिहास समजावा, निसर्गाशी जवळीक साधता यावी, त्यांच्या अंगी जिद्द, चिकाटी आणि साहस निर्माण व्हावं या मुख्य उद्देशानं ही मोहीम आयोजित करण्यात येते, असं विनोद कांबोज यांनी नमूद केलं. यंदा 6 आणि 7 जुलै, 20 आणि 21 जुलै आणि 27 आणि 28 जुलै या कालावधीत panhala ते पावनखिंड राज्यस्तरीय पदभ्रमंतीचं आयोजन करण्यात आलंय. आजपर्यंत या संस्थेनं 67 मोहिमा यशस्वीरित्या पूर्ण केल्या आहेत. महाराष्ट्राबरोबरच इतर राज्यातूनही हजारो युवक युवती या मोहिमेत सहभागी होत असतात. या 3 मोहिमांसाठी संस्थेनं 120 शिलेदारांची नियुक्ती केली आहे. सूरज ढोली यांच्या स्मरणार्थ या 3 मोहिमेमधील सर्वात लहान आणि सर्वात वयस्करांना सूरज ऊर्जा हा सन्मान देऊन गौरवण्यात येणार आहे. तसंच मोहीम यशस्वीरित्या पूर्ण करणाऱ्यांना प्रमाणपत्र दिलं जाणार आहे. महिलांसाठी राहण्याची वेगळी सोयही केली जाणार आहे. या मोहिमेत सहभागी होण्यासाठी शाहूपुरीतील समिट ॲडव्हेंचर्स खरी कॉर्नरजवळील शिवस्वरूप संस्थेशी संपर्क साधावा. अधिक माहितीसाठी प्रमोद पाटील यांच्या 9423285155 या भ्रमणध्वनीवर संपर्क साधावा, असं आवाहन करण्यात आलंय. पत्रकार परिषदेला PG Jadhav, Rishikesh Powar, Shivtej Patil उपस्थित होते.